हॅलो, तर सगळ्यात आधी आपल्याला गुगल ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ors.gov ही वेबसाईट लॉग इन करायची आहे. वेबसाईटला लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक टॅब ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला अपॉइंटमेंट वगैरे सगळं काही जे पेज आहे ते दिसेल. इथे मी स्क्रोल करते आहे. त्याच्यानंतर आपण बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं आहे. बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक केल्यानंतर हा असा टॅब ओपन होतो. सगळ्यात पहिले आपल्याला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यामध्ये मी महाराष्ट्र सिलेक्ट करते आहे. त्यानंतर आपल्याला मुंबई बांद्रा Ali Yavar Jung हॉस्पिटलची अपॉइंटमेंट पाहिजे, त्यात ते पहिलंच नाव येतं. मी तिथे क्लिक केलं. त्यानंतर इथे अपॉइंटमेंटचा टॅब ओपन झाला. अपॉइंटमेंटवरती क्लिक केल्यानंतर न्यू अपॉइंटमेंटवरती जाते. त्यानंतर इथे ऑडिओलॉजी की स्पीच की एज्युकेशन, तुम्हाला कशासाठी अपॉइंटमेंट पाहिजे, काय टाईम स्लॉटमध्ये पाहिजे ते येतं. इथे मी स्पीच सिलेक्ट करते आहे. त्यानंतर इथे मी स्पीच सिलेक्ट केल्यानंतर असा टॅब ओपन होतो, ज्यामध्ये Ali Yavar Jung National Instituteमध्ये आत्ता किती स्लॉट अवेलेबल आहेत. ग्रीन म्हणजे स्लॉट अवेलेबल आहेत आणि ऑरेंज म्हणजे सुट्टीचा दिवस आणि जेव्हा ते पिंकिश आहे ते म्हणजे की ऑलरेडी फुल आहेत ते. तर इथे मी जे अवेलेबल आहे म्हणजे जे ग्रीन आहे त्यापैकी एक डेट सिलेक्ट केली आणि त्याच्यानंतर कन्फर्म केलं. कन्फर्म केल्यानंतर इथे लॉग इनचा परत टॅब ओपन होतो. इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे तुम्हाला तुमचा. इथे मी माझा मोबाईल नंबर एंटर करते आहे. माझा मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर इथे खाली जो कॅपचा असतो तो एंटर करते आहे. कॅपचा एंटर केल्यानंतर पुन्हा आपल्याला लॉग इन करायचं आहे. कॅपचा एंटर केल्यानंतर लॉग इन होतं. लॉग इन झालं की परत एक नवीन टॅब ओपन होतो. आपल्या मोबाईल नंबरवरती जो आपण इथे टाईप केला आहे त्यावरती आपल्याला एक OTP येतो. तो OTP आला की आपल्याला परत इथे OTP enter करायचा आहे. त्यानंतर परत कॅपचा ओपन करायचा आहे. दोन वेळा तुम्हाला एक वेळा तुम्हाला OTP आणि दोन वेळा कॅपचा टाकायचा आहे. पुन्हा इथे मी कॅपचा टाकते आहे. कॅपचा टाकला की परत एक नवीन टॅब ओपन होईल. जर तुम्ही नवीन मेंबरचं लॉग इन करत असाल तर तुम्हाला त्या पद्धतीने ते करावं लागेल. इथे मी तीर्थकचं ऑलरेडी घेतलेली अपॉइंटमेंट, त्यामुळे मी इथे त्याच्यावरच क्लिक करते आहे. त्याच्यानंतर इथं ग्रीन आलं की म्हणजे तुमची अपॉइंटमेंट भेटली आहे, तुम्हाला कन्फर्म झाली आहे. इथून तुम्ही तुमच्या अपॉइंटमेंट लेटरची प्रिंटसुद्धा काढू शकता. Bye bye.